स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. आशाणे येथील अल्पवयीन मुलीवर तरुणानं जबरदस्ती केल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान या घटनेत अल्पवयीन मुलगी ही गरोदर राहून अपत्य जन्माला आल्याचं समोर येताच पीडित तरुणीच्या कुटुंबाकडून तरुणाविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच कर्जत पोलिसांनी आरोपी तरुणास अटक केली आहे.
कर्जत तालुक्यात मागील काही वर्षात प्रेमाच्या जाळ्यात अडकवून अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणं, अपहरण करणं यांसारख्या गुन्ह्यात सर्वाधिक वाढ होत असल्याचं चित्र समोर येऊ लागलंय. त्यातच कर्जत तालुक्यातून आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुलीचं शिक्षणाचं वय असताना या मुलीला तरुणानं प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले होते. दरम्यान ही अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली असून या मुलीनं आता गोंडस बाळाला जन्म देखील दिल्याचं समोर आलंय. कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील आशाणे येथे हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपी तरुणानं मार्च दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यात पीडित मुलीसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध बनवत तिच्यावर अत्याचार केला होता. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना आरोपी तरुणानं तिच्या अज्ञानपणाचा फायदा घेत तिच्यावर बळजबरी केल्याचं समोर आलं. दरम्यान मुलगी गरोदर राहिली असून एका अपत्यास जन्म दिल्यानं सदर बाब समोर आल्यानं पीडित मुलीच्या कुटुंबाकडून आरोपी तरुणाविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. अखेर कर्जत पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आरोपी तरुणास तात्काळ अटक केली आहे. सदर गुन्ह्याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकोणचाळीस दोन हजार पंचवीस तीनशे शहात्तर दोन एन बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार पोस्को अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार आणि सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस शिपाई जयवंत वारा हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.